आणि आताच्या घडीची एक मोठी बातमी आपल्या समोर येते. जयंत पाटील आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्यामध्ये गुप्त भेट झाल्याची एक माहिती समोर येते. आत्ताच्या घडीची एक मोठी बातमी आपण पाहतोय. दोघांमध्ये सुमारे तासभर चर्चा झाल्याची माहिती देखील मिळते. भाजपचे नेते चंद्रशेखर बावनकुळे तसंच Sharad Pawar गटाचे नेते जयंत पाटील यांच्यामध्ये ही गुप्त भेट झाली आहे. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आता माझ्यासोबत आहेत. मनोज, दोन मोठ्या नेत्यांमध्ये एक Sharad Pawar गटाचे नेते आहेत जयंत पाटील आणि दुसरे भाजपचे मोठे नेते आहेत चंद्रशेखर बावनकुळे. या दोन मोठ्या नेत्यांमुळे दोन वेगळ्या वेगळ्या विरोधी पक्षांच्या आपल्याला म्हणायला हरकत नाही भेट झाली आहे, त्याच्यामुळे चर्चेला उधाण येत आहे. काय नेमकं या भेटीमागचं कारण किंवा नेमकं काय सांगितलं जात आहे?
नक्कीच आपण बघितलं राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यामध्ये काल भेट झाली. ही भेट काल रात्री झाल्याची माहिती मिळत आहे आणि आपण बघतो ही भेट एक तास झालेली आहे. या दोघांमध्ये एक तास चर्चा झाल्याची देखील माहिती मिळत आहे. आणि आपण या ठिकाणी बघितलं तर जयंत पाटील या अगोदर देखील भाजपमध्ये जाणार अशी माहिती मिळत होती, पण त्यानंतर आता काही ब्रेक लागला होता, पण आता आपण बघितलं तर पुन्हा एकदा जयंत पाटील आणि चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट ही झाल्यामुळे पुन्हा आता जयंत पाटील हे भाजपमध्ये जाणार अशा आपण बघितलं तर चर्चेला पुन्हा उधाण आलेलं आहे. आणि या ठिकाणी या दोघांमध्ये काय चर्चा झाली आहे ती अद्याप माहिती समोर आलेली नाही. ती अद्याप माहिती आपण बघितलं गुलदस्त्यामध्ये आहे, पण ही महत्वाची भेट झाल्याची माहिती आहे, कारण की दोन हे प्रमुख नेते Sharad Pawar गटाचे जयंत पाटील आणि भाजपचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यामध्ये ही भेट झालेली आहे.
जी
एक तास या दोघांमध्ये चर्चा झालेली आहे, पण अद्याप ही भेट कशा कशामुळे झालेली हे अद्याप ही माहिती पडली नाही, पण या दोघांमध्ये एक तास चर्चा झालेली आहे. प्रशांत,
जी नक्कीच या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा आपण प्रयत्न करूया. नेमकी ही भेट कशामुळे झाली होती, मात्र ही भेट कुठे घडून आली, या भेटीमागे कारण काय होतं किंवा कार्यक्रमाच्या निमित्तानं ही भेट झाली का, या संदर्भात काही माहिती मिळते?
नक्कीच प्रशांत, आपण भेटत ही भेट काल झालेली आहे. काल हे दोघं नेते जे प्रमुख नेते हे भेटलेले आहेत आणि या दोघांमध्ये एक तास चर्चा झालेली आहे. ही भेट कुठे झाली याची अद्यापही आपण बघितलं तर हे भेट महत्वाची मानली जाते, कारण की या अगोदर देखील जे जयंत पाटील हे भाजपमध्ये प्रवेश करणार अशी चर्चा होती आणि त्याला नंतर आपण पूर्णविराम लागलेला होता, पण आता ही भेटीनंतर या चर्चेला पुन्हा एकदा आपण बघितलं उधाण आलेलं दिसून येतोय.
जी जी
प्रशांत.
नक्कीच धन्यवाद मनोज आपण दिलेल्या या माहितीसाठी.